shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गेल्या काही वर्षांपासून नगरमध्ये लेट नाईट संस्कृती फोफावत चालली आहे. हॉटेल्स, परमिट बार रात्री अकरा वाजेपर्यंत सुरू ठेवण्यास परवानगी शासनाने दिली आहे. मात्र हॉटेल्स, परमिट बार, लहान मोठे हॉटेल्स पहाटेपर्यंत सुरू असतात. हॉटेलमध्ये दारू पिऊन महाधुंद होऊन तळीराम रात्रीच्या वेळी बिनधास्त भरधाव वेगाने वाहने चालविताना दिसतात. असा दारू पिऊन वाहने चालविणाऱ्यांवर इक अँड ड्राईव्हची कारवाई होते का, हाच मुळात प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर नाही असे आहे. नगर शहरासह जिल्हास्तर पोलिसांसह महिन्याला सरासरी पन्नास जणांवर कारवाई केली आहे. निरपराध बळी घेणाऱ्या तळीरामांवर पोलिसांची कारवाई म्हणजे केवळ दिखावा असल्याचं समोर आलं आहे. महापालिकेने अनधिकृत होर्डिंगवर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी स्थायी समितीचे माजी सभापती किशोर डागवाले यांनी केली आहे. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे, शहरात अनधिकृत होर्डिंगची संख्या जास्त दिसून येते. होर्डिंगची साईज परवानगीपेक्षा जास्त आहे. काही होर्डिंग रहदारीस अडथळा निर्माण करत रस्त्याच्या पातळीपासून नियमबाह्य उंचीवर उभारलेली आहे. ज्या इमारतीवर जाहिरातीवर मोठमोठी फलके लावलेली आहेत त्यापैकी अनेक इमारतीची बांधकामे परवानगी, पूर्णत्वाचा दाखला व स्ट्रक्चर ॲडिट झाले नाही. तसेच सदरील इमारतींना मनपाकडून व्यावसायिक कर आकारण्यात आला आहे की नाही त्यापैकी चौकशी करणे आवश्यक आहे. यात अनधिकृत आढळलेल्या होर्डिंगवर कारवाई होणे आवश्यक आहे. बळजबरीने घरात घुसून तू माझ्यासोबत बोल नाही तर तुला व तुझ्या कुटुंबाला चाकूने ठार मारीन अशी धमकी एकाने तरुणीला दिली.
ही घटना सोमवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी हर्ष उर्फ सोन्या नितीन म्हस्के याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत वीस वर्षीय तरुणीने फिर्याद दिली आहे. आरोपी हा फिर्यादीला काही दिवसांपासून त्रास देत होता. त्याला फिर्यादीच्या वडिलांनी समजून सांगितले, त्यामुळे त्याने काही दिवस त्रास दिला नाही. सोमवारी दुपारी तो तरुणीच्या घरी आला. त्यावेळी तरुणीने त्याला बाहेर जाण्यास सांगितले. त्याचा त्याला राग आला. तू माझ्यासोबत का बोलत नाही असे म्हणत त्याने तरुणीला शिवीगाळ करत चापटीने मारहाण केली. त्यानंतर त्याने खिशातील चाकू काढून तू जर माझ्यासोबत बोलली नाही तर तुला व तुझ्या कुटुंबाला चाकूने ठार मारीन अशी धमकी दिली, असे फिर्यादीत म्हटलंय. कोठला भागात सुरू असलेल्या कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोमवारी सकाळी कारवाई केली. कतलीसाठी डांबून ठेवलेल्या दहा गोवंशीय जनावरांची सुटका केली. या प्रकरणी शाहेब तय्यब कुरेशी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पावसाळ्यापूर्वी शहरातील ओढे नाल्यांची सफाई होणे आवश्यक आहे, परंतु पावसाळा तोंडावर आला असतानाही नाले सफाईच्या कामास सुरुवात झालेली नाही. त्यामुळे यंदा पावसाळ्यात ओढे नाले तुंबून नागरिकांच्या घरात पाणी शिरण्याची भीती आहे. पावसाळ्यापूर्वी नाले सफाईची काम पूर्ण होणे आवश्यक आहे, परंतु प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे हे काम अद्याप सुरू झाले नाही. या कामासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आली, परंतु एक ठेकेदार संस्था काम करण्यास पुढे आली. त्यानंतर ही निविदा प्रक्रिया देखील वाटाघाटीत अडकली आहे. परिणामी पावसाळ्यात ओढे नाले तुंबण्याची भीती निर्माण झाली आहे. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.